नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपले धार्मिक संग्रह व कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. ओम उच्चारण फक्त धार्मिक नाही तर आरोग्यासाठी फायदेशीर आहे. रोज फक्त पाच मिनिटे ओम उच्चारण केल्याने अनेक मेंटल आणि फिजिकल फायदे होतात. तर ओम उच्चारण कसे करावे? ओम उच्चारण करण्यासाठी आरामदायी स्थितीत बसावे. डोळे बंद करून दीर्घ श्वास घ्या आणि नंतर ओम उच्चारण करत हळूहळू श्वास सोडा. या काळात पूर्ण शरीरात व्हायब्रेशन होईल याचा प्रयत्न करा. ओंकार जपाचे महत्त्व आणि परिणाम. मानवी मनाची शुद्धता करणे, मानवी मनातील भावनांवर नियंत्रण करणे, मनाची एकाग्रता, स्मरणशक्ती व बुद्धिमत्ता वाढविणे, तसेच एखादी गोष्ट समजून घेण्याची मनाची पात्रता वाढविणे, शारीरिकदृष्ट्या मानसिकरित्या आराम वाटणे, तसेच भावभावनांवर नियंत्रण आणणे. ओंकाराच्या उच्चाराने मिळवा अनेक आजारांवर नियंत्रण. ओंकाराचा उच्चार केल्याने शारीरिक स्तरावर अनेक फायदे होतात. एक म्हणजे थायरॉईड. ओंकाराचा उच्चार केल्याने गळ्यात कंपन निर्माण होतात. याचा थायरॉईडवर ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो. दुसरे म्हणजे अस्वस्थता. तुम्हाला अस्वस्थ वाटत असेल तर डोळे बंद करून पाच वेळा लांब श्वास घेऊन ओंकाराचे उच्चारण करा. तिसरे, तणाव. यामुळे शरीरातील विषारी पदार्थ दूर होतात. चौथे, रक्तप्रवाह. यामुळे हृदय स सुदृढ राहून रक्तप्रवाह सुरळीत राहतो. पाचवे, पचन. ओंकाराचा उच्चार केल्याने पचनशक्ती वाढते. सहावे, स्फूर्ती. ओंकारामुळे शरीरात स्फूर्तीचा संचार होतो. सातवे, थकवा. थकवा मिटविण्यासाठी याहून दुसरा चांगला उपाय नाही. आठ, झोप. ओंकाराच्या नियमित उच्चाराने काही दिवसातच झोप न येण्याची समस्या दूर होते. म्हणून झोपण्यापूर्वी ओंकाराचा उच्चारण करणे आवश्यक आहे.
नववे, फुफ्फुस. ओंकाराच्या उच्चाराने फुफ्फुसाचे कार्य सुधारते. दहावे, पाठीचा कणा. ओंकारामुळे निर्माण होणारे कंपन पाठीच्या कण्याला बळकट बनवते.